नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार तत्कालीन आमदार ram satpute यांच्या पाठपुराव्यामुळे mrud v jalsandharan vibhag Maharashtra शासन सन 2022-23 मध्ये purandavade yeliv गावाला शेतीला व पिण्याच्या पाण्यासाठी वरदान ठरणारा सिमेंटचा बंधारा मंजूर केला होता. ग्रामस्थांनी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या बंधाऱ्याचे उद्घाटन सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी purandavade व yeliv येथील कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात संपन्न झाले. यावेळी dr. ravi pise, हर्षद निंबाळकर, वैभव सुरवसे, पप्पू सूर्यवंशी, नवनाथ बगाडे, रमेश ढेंबरे, तानाजी सुरवसे, बाळासाहेब शेंडे, संजय शेंडे, शिवाजी नाळे, सोमनाथ ओव्हाळ, शशिकांत नाळे, विकी नाळे, लक्ष्मण शिर्के, यश लोणकर, पवन गोरे, मदन सुळे, अजय नाळे आदी मान्यवर उपस्थित होते. लाखो रुपयांची कामे होऊन सुद्धा ठेकेदारांच्या निकृष्ट कामांमुळे कोणत्याच ओढ्याला फायदा झाला नाही. शासनाचा पैसा वाया गेला आणि शेतकऱ्यांचा पाण्याचा वनवास तसाच राहिला. यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन सदरच्या प्रकल्पामुळे माळशिरस तालुक्यातील मौजे purandavade व yeliv गावातील शेतकरी यांची शेतीच्या व पिण्याच्या पाण्याची व पुनर्भरण होण्यासाठी मदत होणार असल्याने कार्यकर्त्यांनी कामाला विशेष महत्त्व दिले. कार्यकर्त्यांनी उद्घाटन सुरू करून कामाची तयारी केल्यानंतर लोकप्रतिनिधी व त्यांचे स्वार्थी बगलबच्चे यांची मात्र पाचावर धारण झाली. ओढ्यामध्ये कधी न येणारे लोकप्रतिनिधी व स्वार्थासाठी जमा झालेले बगलबच्चे purandavade yeliv ओढ्यामध्ये पाहायला मिळाले असल्याने ग्रामस्थांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. यावेळी dr. ravi pise आणि tanaji survase यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पाहूयात ते काय म्हणतायत.
माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या काही दिवसापूर्वी म्हणजे 3 वर्षापूर्वी झालेल्या ह्या purandavade yeliv ग्रामपंचायतीला बंधाऱ्याचं काम आज या ठिकाणी भांबुर्डीचे डेप्युटी सरपंच, येळीवचे सर्व कार्यकर्ते, पुरंदावडेचे कार्यकर्ते यांच्या हस्ते आज या ठिकाणी बंधाऱ्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्याच्यापासून नाळेमाळा असेल, येळीवचं काही माळ असेल, वरचं पठार असेल, रणशिंग वस्ती असेल, याचा अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. आणि ही रामभाऊ सातपुते साहेबांनी अतिशय मोठं पुण्याचा वाटा घेतल्यागत केलेला आहे आणि त्यांचे आम्ही म्हणजे खरोखर भाऊंचं आभार मानतो. आणि भाऊंनी असंच purandavade गावावर आणि yeliv गावावर लक्ष देऊन थोडीसे हे आम्हाला करावे, सहकार्य करावं अशी फक्त विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो.
मी dr. ravi pise, purandavade. आज या ठिकाणी 3 वर्ष झालं बंधाऱ्याचं काम रखडलेलं आमदार माननीय ram satpute साहेब यांच्या प्रयत्नाला यश येऊन आज बंधाऱ्याचं उद्घाटन सर्व कार्यकर्त्यांच्या हातसे आम्ही उद्घाटन केलेलं आहे आणि याचा लाभ सर्व शेतकरी purandavade गाव, yeliv गाव या सर्व शेतकऱ्यांना बंधाऱ्याचा पाण्याचा सुविधा चांगल्या प्रकारची होणार आहे. त्यामुळे सर्व वातावरण शेतकऱ्यांचं खुशीचं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आमदार ram satpute साहेब तुमचं आमच्यातर्फे शतशः आभार.